आयोजकांनी हात वर केल्यानंतर अठरा तास हा अवधी हा पुरेसा नाही आहे आणि त्यामुळे महानाट्याचं हे जे आयोजन आहे हे आम्ही रद्द करत आहोत.
पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर डॉक्टर अमोल कोल्हे यांनी व्यक्त केलेल्या मतामुळे निर्माण झालेल्या वादानंतर शिवपुत्र संभाजी या महानाट्याचं आयोजन रद्द करण्यात आलंय. भाजप नेते गोपाळ पाटील यांनी नाराजी व्यक्त करत आयोजनातून ऐनवेळी माघार घेतल्यामुळे या महानाट्याचा बुधवारी तीस एप्रिल रोजी होणारा पहिला प्रयोग रद्द करावा लागला. आता उर्वरित सर्व प्रयोगही रद्द करण्यात आल्याचं खुद्द डॉक्टर कोल्हे यांनी स्पष्ट केलंय. शिवपुत्र संभाजी या ऐतिहासिक महानाट्याचं आयोजन नाशिकमधील तपोवन मैदानावर तीस एप्रिल ते पाच मे दरम्यान होणार होतं. ज्ञानवर्धिनी विद्या प्रसारक मंडळाच्या वतीनं पाटील यांच्या नेतृत्वाखाली गेल्या दीड महिन्यापासून या कार्यक्रमाची तयारी सुरू होती. मात्र डॉक्टर कोल्हे यांनी पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दिलेल्या प्रतिक्रियेवरून त्यांच्यावर टीकेची झोड उठली. डॉक्टर कोल्हे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे खासदार असून पाटील हे भाजप नेते आहेत. राजकीय मतभेदांमुळेच हे आयोजन रद्द झाल्याचं बोललं जातंय. गोपाळ पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं.
साहेबांशी मी खूप त्यांच्याशी बोललो, त्यांना चर्चा केली, बनवणी केली, परंतु ते त्यांच्या मुद्द्यावर अडिग आहे आणि ते स्वतः त्यांनी सांगितलं की आम्ही बरोबर आहोत. आणि म्हणून ह्या महानाट्याच्या माध्यमातून आम्ही काल असं ठरवलं की आम्ही सगळे याच्यातून माघार घेतो आहोत. आमच्यासोबतची सगळी मंडळी जी आहे त्यांनी खूप माझ्या त्या ठिकाणी प्रेशर केलं आणि मी त्यांच्यासोबत आहे.
पाटील यांच्या माघारीनंतर डॉक्टर कोल्हे यांनी नाशिकमधील काही दानशूर व्यक्तींशी संपर्क साधून नाट्यप्रयोग वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र केवळ सतरा ते अठरा तासात नव्यानं सर्व व्यवस्था करणं शक्य न झाल्यामुळे सर्व शो रद्द करण्यात आल्याचं त्यांनी एका व्हिडिओद्वारे सांगितलंय. ज्यांनी आधीच तिकीट काढली होती त्यांचे पैसे परत केले जातील असं आश्वासनही डॉक्टर कोल्हे यांच्या वतीनं देण्यात आलंय.
आपल्याला सांगितलं होतं एक दोन तीन चार हे चार दिवस महानाट्याचे प्रयोग नाशिक नगरीत होतील, परंतु गेले अठरा वीस तास सातत्यानं प्रयत्न केल्यानंतर शेवटी या निष्कर्षावर येऊन पोचावं लागलं की आयोजकांनी हात वर केल्यानंतर अठरा तास हा अवधी हा पुरेसा नाही आहे आणि त्यामुळे महानाट्याचं हे जे आयोजन आहे हे आम्ही रद्द करत आहोत. ज्या प्रेक्षकांची गैरसोय झाली त्यांची मी हात जोडून दिलगिरी व्यक्त करतो आणि.
Bureau report, Maharashtra news twenty four.